मला संधी मिळाली त्याला धरण्याची आणि मी त्याच्या शरीरामध्ये प्रवेश केला. दोन दिवस गुपचूप त्याच्या शरीरामध्ये राहिलो. कोणालाही कोणतीही शंका आली नाही. इथे येण्यासाठी तो सोलापूरहून निघाला. मी त्याच्या शरीरातच होतो. मी त्याच्या खांद्यावर बसलो होतो. मंगळवेढा येताच अचानक काय घडलं काही कळलंच नाही. माझी पकड सैल झाली आणि बघता बघता तो माझ्या तावडीतून सुटून गेला. मी बघतच राहिलो. तीन महिने मी मंगळवेढामध्येच राहिलो. मला पूर्ण विश्वास होता तो परत येणार. रोज दिवस रात्र मी त्याची वाट पाहत होतो. एक दिवस तू मला मोटरसायकलवरून येताना दिसला. मला परत संधी मिळाली होती. ही संधी आता मला माझ्या हातून जाऊ द्यायची नव्हती. काहीही करून त्याच्या शरीरामध्ये प्रवेश करायचाच होता. फिरोजजवळ येताच मी त्याच्या मानगुटीवर बसलो. माझी पकड आता मी घट्ट केली होती. त्याच्याबरोबर मी सोलापूरला गेलो. त्याच्याबरोबर तिथे आठ दिवस राहिलो. फिरोज नाही कोणीही शंका येऊ दिली नाही की मी त्याच्या शरीरात आहे. त्याला कोणताही त्रास दिला नाही. गुपचूप त्याच्या शरीरामध्ये राहिलो. त्याच्याबरोबर मी इथे आलो माझ्या बहिणीला भेटायला. शाबाद सलीमला म्हणतो, मामा तुझा इथून निघून माझ्या पोराला सोडून दे, त्रास देऊ नकोस माझ्या पोराला. आणि तू मेला कसा? का आत्महत्या केलीस तू? सलीम म्हणतो, मी आत्महत्या केली नाही. काही उनाड पोरांच्या चुकीमुळे मला माझा जीव गमवावा लागला. मरायचं नव्हतं मला, नशिबाने घात केला. शाबाद आश्चर्यचकित होऊन सलीमला म्हणतो, तू आत्महत्या केली नाही तर मेला कसा? कोणी खून केला का तुझा? सलीम उत्तर देतो, कोणी माझा खून केला नाही, दुसऱ्याच्या चुकीमुळे मी मेलो. फिरोजचं जेव्हा बारसं होतं त्या दिवशी सर्वांनी मला एका खोलीमध्ये कोंडून ठेवलं. मला बारशाला यायचं होतं, कोणीही मला आपल्या संग घेऊन गेलं नाही. त्या गोष्टीचा मला खूप राग आला. काय करावे काही सुचत नव्हतं. मी खूप आरडाओरडा केला, कोणीही माझ्या मदतीला आले नाही. शेवटी माझं मानसिक संतुलन बिघडलं. मी खोलीची कडी तोडून चुलीतील राख तोंडावर फासून बाहेर फिरू लागलो. मला अशा अवस्थेत बघून गावातील लोक मला वेडा वेडा बनवून चिडवू लागली, माझ्यावर हसू लागली, मला दगडं मारू लागली, माझ्या मागे धावू लागली. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी मी पळू लागलो. पळता पळता त्या विहिरीपाशी येत गेलो, तरीही काही लोक माझा पिच्छा सोडले नाही. त्या विहिरीलगतच वडाचं मोठं झाड होतं. स्वतःचा जीव वाचवण्यासाठी मी त्या झाडावर चढून बसलो.
काही वेळानंतर ते लोक तिथून निघून गेले. मी खाली उतरत असताना माझा तोल गेला आणि मी विहिरीत जाऊन पडलो. पोहता येत नव्हतं. खूप प्रयत्न केला स्वतःचा जीव वाचवण्याचा, परंतु सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. शेवटी तडफडत तडफडत माझा जीव गेला. त्यानंतर तुमची मी खूप वाट पाहिली. तुमच्यापैकी कोणीही मला भेटायला आला नाही. सर्वजण मला विसरून गेले. गेली तीस वर्ष मी भटकत होतो. माझ्या आत्म्याला मुक्ती नाही मिळाली. माझ्या आत्म्याला खूप त्रास झाला. माझ्या बहिणीला भेटायची माझी शेवटची इच्छा आहे. ती पूर्ण झाल्याशिवाय मी इथून जाणार नाही. हा माझा शेवटचा निर्णय आहे. सलीमचे हे बोलणे ऐकून शाबादला धक्काच बसतो, कारण सलीमची बहीण म्हणजे शाबादची आई आता हयातीत नसते. ही गोष्ट सगळी त्याला सांगितली तर तो आपल्यावर विश्वास ठेवणार नाही असं शाबादला वाटलं. त्याला वाटेल आपण त्याची फसवणूक करत आहोत. मुद्दाम त्याला त्याच्या बहिणीला भेटू दिले नाही. सलीमचा स्वभाव शंकेखोर, रागीट, तापट होता. त्यामुळे सलीमला सत्य सांगण्याची हिंमत शाबादला नाही झाली. काय करावे शाबादला काहीच कळत नव्हतं. शाबाद उस्मानबरोबर चर्चा करून शाबादने उस्मानबरोबर चर्चा करून मुबारक मौलानांना फोन केला. घडलेली सर्व घटना सांगितली. मुबारक मौलाना म्हणाले, काही काळजी करू नका, मी उद्या येतो, काहीतरी मार्ग काढू. सारी रात्र विचारातच जाते. सर्वजण आपापली कामे आवरून मुबारक मौलानाची वाट पाहत बसतात. चार वाजण्याच्या दरम्यान मुबारक मौलाना शाबादच्या घरी येतात. फिरोजला समोर बसवून विचारतात, कोण आहेस तू? इथे का आला आहेस? जा इथून निघून. फिरोजच्या शरीरातून सलीम बोलतो, मी नाही जाणार इथून. जोपर्यंत माझी इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत मी त्याला सोडणार नाही. मला माझ्या बहिणीला भेटायचे आहे. तुम्ही मला कितीही त्रास दिला तरी तिला भेटल्याशिवाय मी इथून जाणार नाही. मुबारक मौलाना म्हणतात, तुझी बहीण आता या जगात नाही. मागच्या वर्षी तिचं निधन झालं आहे. आता तुझी आणि तिची भेट होणे शक्य नाही. तू आता इथून कायमचा निघून जा. हे ऐकून सलीम जोर जोरात रडू लागतो, आरडाओरडा करू लागतो. तासाभरानंतर तो भानावर येतो आणि मुबारक मौलानांना म्हणतो, माझ्या बहिणीला काहीही झालेलं नाही, ती बिलकुल ठीक आहे. तुम्ही खोटं बोलत आहात माझ्याशी. मला तिला भेटायचं आहे. मी नाही सोडणार याला आता.
मुबारक मौलाना म्हणतात, खूप नाटकं झाली आता तुझी, गपगुमान इथून निघून जा, नाहीतर आता तुझी काही खैर नाही. सलीम म्हणतो, माझ्या बहिणीला भेटल्याशिवाय मी जाणार नाही, तुम्ही कितीही त्रास द्या मला, मी जाणार नाही. मुबारक मौलाना पाण्यावर कुराणमधील मंत्राचे पठण करून ते पाणी सलीमच्या चेहऱ्यावर मारतात. सलीमला खूप त्रास होतो. आता त्रास त्याला असह्य होत होता. तो फिरोजचे शरीर सोडून जाण्यास तयार होतो. सलीम मुबारक मौलानांना म्हणतो, मला आता त्रास देऊ नका, मी जातो कायमचा याला सोडून, फक्त तुम्ही मला सोलापूरला नेऊन सोडा. सोलापूरला गेल्यावर मी लगेचच शरीर मोकळे करून जातो. मुबारक मौलाना म्हणतात, ठीक आहे, पण तिथे गेल्यावर बदलायचं नाही, नाहीतर याद राख, गाठ माझ्याशी आहे. सलीम म्हणतो, नाही बदलणार, तुम्ही मला सोलापूरला न्या, मी लगेचच त्याचं शरीर सोडतो. मुबारक मौलाना शाबादला सांगून गाडी करून लगेच सोलापूरला रवाना होतात. रात्री तीनच्या दरम्यान ते सोलापूरला जाऊन पोहोचतात. ज्या जागी सगळ्यांचा जीव गेला होता त्या जागी फिरोजला नेतात. काही वेळातच सलीम फिरोजच्या शरीरातून निघून जातो. जाता जाता तो मुबारक मौलानांना म्हणतो, तुम्ही मला खोटं बोलला, माझी बहीण मेली नाही, ती जिवंत आहे, तिला भेटण्यासाठी मी परत येणार.